एचसीसी हायस्कूलमध्ये झालेला प्रकार हा अत्यंत चुकीचा आणि गंभीर असून या प्रकरणाची संपूर्ण चौकशी करून शाळेवर कडक कारवाई करण्यात येईल, अशी माहिती माध्यमिक उपशिक्षणाधिकारी महारुद्र नाळे यांनी दिली आहे.
शाळेची फी न भरल्यानं विद्यार्थिनींची चक्क पोलीस ठाण्यात रवानगी करण्याचा खळबळजनक, संतापजनक आणि शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारा प्रकार सोलापुरातील एचसीसी हायस्कूल या इंग्रजी माध्यमाच्या शाळेत झाल्यानं या विद्यार्थिनींची मानसिकता पूर्णपणे ढासळल्याचा एकूणच प्रकार IN SOLAPUR NEWS चॅनलनं समोर आणताच याचे सर्वच स्तरातून तीव्र पडसाद उमटले. अनेकांनी या संदर्भात तीव्र संताप व्यक्त करताना तीन मुली आणि एका मुलाला दिल्या गेलेल्या या वागणुकीचा तीव्र निषेध नोंदवला आणि शाळेवर कडक कारवाई करण्यात यावी, तसंच पोलिसांची देखील चौकशी करून योग्य ती पुढील कार्यवाही व्हावी अशा संतप्त भावना IN SOLAPUR NEWSशी बोलताना व्यक्त केल्या. दरम्यान एचसीसी हायस्कूलमध्ये झालेला प्रकार हा अत्यंत चुकीचा आणि गंभीर असून याची संपूर्ण चौकशी करून शाळेवर कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा उपशिक्षणाधिकारी माध्यमिक महारुद्र नाळे यांनी या संदर्भात IN SOLAPUR NEWSशी बोलताना दिला. विद्यार्थ्यांना शिक्षणापासून कोणत्याही परिस्थितीत वंचित ठेवता येणार नाही असं देखील यानिमित्त ते म्हणाले.
त्याची आम्ही माहिती घेऊ आणि जर शाळा दोषी असेल तर संबंधित शाळेवर आम्ही कारवाई करू. कोणत्याही विद्यार्थ्याला शिक्षणापासून वंचित ठेवता येणार नाही. आर टी ॲक्टनुसार शिक्षण घेणे हा विद्यार्थ्याचा मूलभूत अधिकार आहे आणि त्यानुसार आम्ही संबंधित शाळेवर कडक कारवाई करू. हा प्रकार पूर्णतः चुकीचा आणि गंभीर आहे. आम्ही संबंधित शाळेची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करू.